नमस्कार मित्रांनो, मी शेखर पगार, लोकशाही धडक मोर्चा संस्थापक अध्यक्ष. आज मालेगाव शहरातील दौलती शाळेजवळचा जो परिसर आहे, या परिसरामध्ये समस्यांचा महापूर आलेला आहे. पाऊस पडल्यानंतर इथून वाहनं जाणंसुद्धा खूप अवघडीचं ठरलं आहे. आज एकीकडे आपण मालेगाव शहरवासी आहे आणि हिंदू पट्ट्यातील जे लोक आहेत, सगळ्यात जास्त टॅक्स आणि कर्ज कुठला आकारला जात असेल तर तो हिंदू पट्ट्यातून आकारला जातो. परंतु या भागातील नागरिकांना त्या मानाने कुठल्याही मूलभूत सुविधा पुरवल्या जात नाही. आज या रस्त्याची अवस्था बघा, जवळजवळ 2-2 फूट खड्डे रस्त्यावर पडलेले आहेत. तर वाहनं कसे जातील, नागरिक कसे जातील? एवढी वाईट अवस्था या रस्त्याची झाली तरी कुठल्याही महानगरपालिकेचे अधिकाऱ्यांच्या याकडे लक्ष नाही. तरी माझी मालेगाव महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत जाधव साहेब यांना विनंती आहे, एवढा 5-6 दिवसात या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा मालेगावचे महानगरपालिकेचे आयुक्त साहेब जाधव यांच्या बंगल्यावर लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा मी आज आपल्या या व्हिडिओद्वारे देत आहे. हे बघा मित्रांनो, आज हा जो परिसर, हा दौलती शाळेजवळ हा परिसर आहे. इथं हे शिवतीर्थ नगर आहे, लक्ष्मी नगर आहे. या भागांमध्ये लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ताच नाही. जवळजवळ 2-2, 3-3 फुटाचे खड्डे आहेत. इथं पाहिलं तर चिखल आणि ही जे काही गटारीचे काम केलं आहे 6 इंची पाईपलाईनीचं, तो ठेकेदार एवढा मुजोर दिसला, त्याने काम केल्यानंतर कुठल्याही प्रकारे त्यांनी ती रस्ता दुरुस्त केला नाही आणि जसं तसं तो निघून गेला. म्हणजे मालेगाव तालुक्यामध्ये आज अशी शहरामध्ये अशी परिस्थिती आहे, कोणीही बोलायला तयार नाही आणि जो बोलेल त्याला त्रास दिला जाईल अशा प्रकारचं जर आज वातावरण या मालेगाव शहरामध्ये आहे, तरी माझी नम्र विनंती आहे महापालिकेच्या प्रशासनाला, या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी, अन्यथा आयुक्तांच्या बंगल्यासमोर आंदोलन हे अटळ आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.